वस्त्रोद्योग हा शेतीपूरक व्यवसाय आहे, त्यामुळे केंद्र सरकारनं वस्त्रोद्योगाप्रमाणे शेतीला मदत करायला हवी. त्याचबरोबर इचलकरंजीच्या पाणी प्रश्नासाठी मोठं जनआंदोलन करावं लागेल. जनआंदोलनातूनच पाण्याचा प्रश्न संपुष्टात येईल असं मत हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील उमेदवार राजू शेट्टी यांनी व्यक्त केलंय. इचलकरंजीत विविध घटकांशी संवाद साधल्यावर ते माध्यमांशी बोलत होते. एकला चलोरेची भूमिका घेतलेल्या राजू शेट्टी यांनी महाविकास आघाडीनं उमेदवार जाहीर केल्यावर इचलकरंजीत सावध भूमिका घेतली आहे. त्यांनी खासदार माने यांना असणाऱ्या विरोधावर भर देत गाठी भेटी घेत प्रचार सुरू ठेवलाय. त्यांनी शनिवारी गांधी कॅम्प वगळता इतर ठिकाणी बंद खोलीत प्रमुखांशी चर्चा केली. काही मोजक्या कार्यकर्त्यांना घेऊन त्यांनी शहरातील वस्त्रोद्योग, वैद्यकीय आणि व्यापारी क्षेत्रातील लोकांशी संपर्क साधला. यावेळी इचलकरंजीतील जनता खासदार धैर्यशील माने यांच्यावर नाराज असून मागील निवडणुकीत इचलकरंजीत झालेला विरोध यावेळी होणार नाही. दरम्यान माजी नगरसेविका ध्रुवती दळवाई यांच्या निवासस्थानी माध्यमांनी शेट्टी यांच्याशी संवाद साधला. यावेळी शेट्टी यांनी आपल्याला सर्व क्षेत्रातून चांगला प्रतिसाद मिळत असल्याचं सांगत वस्त्रोद्योग व्यवसाय हा शेतीपूरक व्यवसाय आहे, त्यामुळे केंद्र सरकारनं वस्त्रोद्योगाप्रमाणे शेतीला मदत करायला हवी. त्याचप्रमाणे पाणी प्रश्नासाठी मोठं जनआंदोलन करावं लागेल. जनआंदोलनातूनच हा पाण्याचा प्रश्न संपुष्टात येईल असंही शेट्टी यांनी सांगितलं.